उपमुख्यमंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य जितेंद्र आव्हाड यांनी मुंब्रा कळवा भागातील पाण्याच्या प्रश्नाचा या ठिकाणी गांभीर्याने मुद्दा मांडलेला आहे. मी सगळी माहिती घेतली आहे आणि टोटल मुंब्रा कौसा या भागाला आव्हाड साहेब त्रेसष्ट एम एल डी पाणी मिळतंय आणि कळवा भागाला प्रत्यक्ष सदुसष्ट एम एल डी पाणी मिळतंय. मुंब्रा कौशामध्ये जे त्रेसष्ट एकाहत्तर एम एल डी आणि असं एकंदरीत तुम्हाला एकशे तीस एम एल डी पाणी मिळतंय. एकशे तीस नाही, मला बोलून उत्तर नंतर बोला.
बोलू द्या ना त्यांना.
एकशे तीस एम एल डी पाणी आता कळवा मुंब्रा तुमच्या मतदारसंघात विटावा वगैरे सगळ्याला मिळतंय. आता यामध्ये दहा एम एल डी आणखी आवश्यकता आहे दहा एम एल डीची. यामध्ये एक मिनिट, यामध्ये सहा जलकुंभ बांधण्याचं प्रस्तावित आहे. दोन जलकुंभ बांधून झालेत, चार जलकुंभ बांधण्याचं काम होणार आहे. तुम्ही नंतर मला जी म्हणजे माहिती दिली ते आपण तपासून घेऊ. आणि यामध्ये तुम्हाला सांगतो, रिमॉडेलिंग, अरे खोटी असेल तर त्या कार कार अधिकाऱ्यावर कारवाई करू. आणि दुसरं, रिमॉडेलिंगसाठी मी स्वतः नगर विकासकडून न याच्यामधून तुम्हाला नगरोत्थानमधून दोनशे चाळीस कोटी रुपयाची तरतूद केली आहे रिमॉडेलिंगसाठी आपल्या गव्हर्नमेंटकडून, शासनाकडून. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे कळवा मुंब्रा या भागासाठी पुन्हा एकदा शंभर नगरोत्थानमधून शंभर कोटी ठाण्यासाठी दिले, त्यातले अठ्ठावीस कोटी तुमच्या मुंब्रा कळवा भागासाठी त्याच्यामधून ठेवलेले आहेत. आणि याच्यामध्ये एकच आहे, त्या बाबतीमध्ये कळवा मुंब्रासाठी जी काही पुढची जी प्रक्रिया आहे पाईपलाईन बदलणे वगैरे, त्यासाठी आठ दिवसामध्ये वर्क ऑर्डर मिळणार आहे. आठ दिवसामध्ये वर्क ऑर्डर मिळेल. चार जुल जलकुंभ पूर्ण होईपर्यंत अशा पद्धतीने लोकांना पाणी मिळेल की जलकुंभ असेल तर ग्रॅव्हिटी फ्लोनी पाणी मिळेल. आता जलकुंभ नाहीत त्यामुळे टेलेंडला पाण्याचा प्रॉब्लेम होतो, तुम्हाला शेवटच्या भागाला पाणी मिळत नाही. आणि मग त्यासाठी आपल्या अधिकाऱ्यांनी झोनिंग सिस्टीमचा पर्याय निवडलेला आहे. म्हणजे एका भागाला तुम्हाला चार तास पाणी मिळालं तर दुसऱ्या भागाला तोपर्यंत पाणी मिळणार नाही. तुमचं चार तास झालं की दुसऱ्या चार तासाला चार चार तास दुसऱ्या भागाला पाणी मिळणार. हे फक्त जलकुंभ पूर्ण कंप्लीट होईपर्यंत E S R E S R complete झाले की ग्रॅव्हिटी फ्लोने तुम्हाला पूर्ण पाणी मुंब्रा कळवा भागामध्ये पाणी मिळेल. विटावा भागाचा जो आहे यामध्ये तो देखील एका महिन्यामध्ये त्याचा पाणी पुरवठा सुरळीत होईल. याचं कारण आपल्याला सांगतो, जलवाहिनी टाकण्याचं काम तिकडे सुरू आहे. त्याचबरोबर रात्री बारा ते पाच या कालावधीमध्ये एम I D C पाणी पुरवठा आता बंद करते आहे. नाही नाही ऐका ऐका बंद, अरे ते ऐका तरी सांगतो मी, काय वस्तुस्थिती सांगितली पाहिजे ना.
उत्तर
तर का ते करतायत, प्रेशर ड्रॉप होतोय म्हणून त्यांनी ते केलंय.
उत्तर आहे का?
आता मी त्यांना सांगणार आहे, आमची पाणी पुरवठा व्यवस्था सुरळीत होईपर्यंत, सगळ्यांना पाणी मिळेपर्यंत तुम्ही रात्री बारा ते पाच या कालावधीतला पाणी पुरवठा बंद करू नका, अशा सूचना मी देतो. आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे मी पन्नास एम एल डी बैठकीमध्ये मी स्वतः, आपल्याला माहीत आहे, मी बावीस दोन दोन हजार तेवीस रोजी एक पत्र दिलं एम I D सीला पन्नास एम एल डी पाणी पाहिजे म्हणून. त्यानंतर अकरा दहा दोन हजार तेवीसला प्रधान सचिव जलसंपदा विभागाकडे शंभर एम एल डी ठाण्यासाठी पाणी मिळावं म्हणून ती देखील चर्चा झाली. परंतु एक बैठक मी स्वतः घेतली, त्याच्यामध्ये एम I D सीला मी सांगितलं पन्नास एम एल डी पाणी तात्काळ तुम्ही या ठिकाणी ठाण्याला दिलं पाहिजे. आणि ते म्हणजे त्याच्यामध्ये तुमचा हा मुंब्रा कवळा कळवा पण येईल आणि दिवा पण येईल, त्याच्यामध्ये तो कव्हर होऊन जाईल सगळा. आणि दुसरी गोष्ट आव्हाड साहेब, देहरजीमधून आपण ज्यादा जे सरप्लस पाणी आहे, देहरजी जो प्रकल्प वसईमध्ये होतोय ते वसई विरार मीरा भाईंदर यांना पाणी देऊन जे उर्वरित पाणी आहे ते शंभर एम एल डी पाणी ठाणे शहरासाठी आपण आरक्षित करतोय, जेणेकरून तुमच्या ठाणे शहर म्हणजे घोडबंदर या सगळ्या पट्ट्यामध्ये पाणी मिळेल आणि तुमच्याकडे ठाणे शहराकडून पाणी पुरवठा मुंब्रा कळव्याला जाणारं ते थांबेल आणि तुमचं तुम्हाला पाणी मिळेल, अशा प्रकारची तजवीज आपण केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला मी सांगतो, या संपूर्ण भाग याच्यामध्ये आपल्याला थोडं जलकुंभ युद्ध पातळीवर करावेत यासाठी पैसे आपण दिलेत, जलकुंभ युद्ध पातळीवर दिलेत त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही इमिजिएट काम चालू करा. आणि जे होईपर्यंत अध्यक्ष महोदय यांना झोनिंग सिस्टीमने आपण पाणी देतोय, जेणेकरून यांच्या सर्व भागामध्ये पाणी पुरवठा सुरळीत होईल. आणि हेही सांगतो मी, मुंब्रा कौसा भागामध्ये तुमच्या मतदारसंघात पाणी योजनेला तर पैसे दिलेत आपण, पण इतर देखील रस्त्यांसाठी, कॉन्क्रीटच्या रस्त्यांसाठी देखील आपण महापालि महापालिकेकडून, ओ तुम्ही माझ्याकडे रेकॉर्डवर आहे,
थांबा, होऊ दे ना, उत्तर पूर्ण होऊ दे, उत्तर पूर्ण होऊ द्या आव्हाड साहेब.
अरे नाही नाही ऐका, तुम्ही पहिले खाली बसा. तुम्हाला सांगतो, इथं कुठलाही दुजाभाव आमचं सरकार करणार नाही.
आता उत्तर मिळतंय ना.
अरे अरे बाबा, तुम्हाला ऐका, तुम्हाला नको, पुढे नको ऐका,
आव्हाड साहेब पूर्ण उत्तर ऐका ना. अजून अजून उत्तर पूर्ण झालेलं नाही. आव्हाड साहेब बसा.
मग देणार. आणि आता ऑलरेडी दोनशे चाळीस ओ
अहो बसा खाली आव्हाड साहेब.
दोनशे चाळीस कोटी रुपये ऑलरेडी दिलाय. शंभर कोटीतले अठ्ठावीस कोटी देखील तुमच्या पाणी पुरवठ्यासाठी ठेवलेत. आणि तुम्हाला सांगतो, अरे तुम्हाला सोल्युशन पाहिजे का नको आहे?
मंत्री महोदयांचं उत्तर होईपर्यंत आपण बसा. आव्हाड साहेब, आव्हाड साहेब खाली बसा, त्यांचं उत्तर होऊ द्या ना.
आणि दुसरं दुसरं ए, एक मिनिट
त्यांचं उत्तर ऐकू द्या.
बरं ऐका, दुसरं गढूळ पाण्याच्या बाबतीमध्ये ग, ओ
खाली बसा आव्हाड साहेब, खाली बसा. त्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या ना. मी आहे बाकी मी पण.
गढूळ तुम्हाला उत्तर पाहिजे, सोल्युशन पाहिजे का फक्त बोलायचं आहे? म्हणून निधी पण देणार. निधीशिवाय, अरे निधीशिवाय काम होणार का? निधीशिवाय काम होईल? आता मी सभागृहात बोलतो ज्या अर्थी त्या अर्थी त्याला काम होणार तुमचं, बिना पैशाचं काम होणार नाही. आणि म्हणून गढूळ पाण्याच्या बाबतीत देखील आपल्या लोकांना सूचना केल्या, त्यांनी देखील काम केलंय. पाईपलाईन ज्या नाल्यातून गेलेल्या आहेत त्या लिकेज झालेल्या आहेत, त्या देखील मोठ्या प्रमाणावर युद्ध युद्ध पातळीवर बदलण्याचं काम देखील करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. त्याला किती पैसे लागले आव्हाड साहेब तरी तिथे पैसे कमी पडू देणार नाही, हा विश्वास बाळगा.
हा, माननीय उप उपमुख्यमंत्री साहेब, ज्या शहरातला प्रश्न आहे त्या शहरातला मी पण आहे आणि त्याच्यामुळे माझी याच्यामध्ये आपल्याला एक सूचना आहे की कळवा मुंब्रा दिव्याचा आपण अतिशय समाधानकारक उत्तर दिलेलं असलं तरी देखील पूर्ण शहराचा जर पाण्याचा विषय आपण बघितला तर वेळोवेळी माझ्यासकट आम्ही अगदी अधिवेशनापासून ते डी पी डी सी पर्यंत वारंवार सांगतोय, आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार.
आता परत काय,
मुळातच आपल्याला पाणी आणण्याची गरज आहे उपमुख्यमंत्री साहेब. आणि त्याच्यामुळे आज जे पाचशे पंच्याऐंशी एम एल डी पाणी आहे, अडीचशे स्वतः आपली योजनेमधनं, एकशे पस्तीस स्टेममधनं, एकशे पंधरा एम I D सीमधनं आणि पंच्याऐंशी बी एम सीमधनं. आता बी एम सीमधनं पाणी मिळण्याची आशा मावळलेली आहे, कारण त्यांनाच प्रॉब्लेम आहे. आणि म्हणून मला आपल्याला या निमित्ताने सूचित करावंसं वाटतं की पोशीर असेल किंवा भातसा असेल याच्यामधनं या उन्हाळ्याच्या पूर्वी आपल्याला सबंध, आता घोडबंदरमध्ये देखील पाणी टंचाई एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, एवढी टँकरने पाणी द्यायला लागतं, हे सगळं मी अनुभवतोय. आणि त्यामुळे या संबंधामध्ये तातडीने काही निर्णय आपण घ्याल का, त्याच्या संबंधी बैठक घ्याल का? आणि जलकुंभ वगैरे तर होणारच आहेत, पण पाणीच मुळामध्ये जर आपल्याकडे उपलब्ध झालं नाही तर फार मोठ्या आपल्याला संकटाला सामोरं जायला लागणार आहे. आणि त्यामुळे माझी आपल्याला या निमित्ताने सांगावंसं वाटतं की आपण या संबंधात तातडीने पाणी शंभर एम एल डी पाणी मिळवण्यासाठी या उपाययोजना करावी.
अध्यक्ष महोदय, उद्योग मंत्री उदय सामंत इथे आहेत आणि उद्योग मंत्र्यांकडे आपण एम I D सीकडे जे पाणी मागितले त्याचा प्रस्ताव जलसंपदाकडे वर्ग झालेला गेला आहे. आता तात्काळ जलसंपदाला सांगून आपण त्यामध्ये ठाणे शहरासाठी संपूर्ण पाणी वाढवण्यासाठी आपण युद्ध पातळीवर काम करू. त्याचबरोबर जे आपल्यासाठी धरणाचा जो विषय आहे, काळू धरण, काळू धरणाच्या मागे आपण लागलोय आणि एम एम आर डी एकडून मी जवळपास साडेतीनशे कोटी रुपये फॉरेस्टला पैसे भरलेले आहेत आणि त्यामुळे त्याचा देखील आपण युद्ध पातळीवर काम करतोय, जेणेकरून आपल्याला शेवटी भातसा असू द्या, पोशीर असू द्या, काळू असू द्या, या कुठून तरी आपल्याला मुंबई ठाणे शहरासाठी किंवा एम एम आर साठी एम एम आर साठी पाण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे स्वतंत्र धरण हे काळू धरण या ठिकाणी आपण करतोय. त्याच्या काही ज्या काही प्रोसेस आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. जमिनीचे पैसे फॉरेस्टला आपण साडेतीनशे कोटी एम एम आर डी कडून देखील भरलेले आहेत. त्यामुळे हे पुढे मार्ग आपण आणि केंद्र सरकारकडे तो प्रस्ताव गेलाय. मला वाटतं काळू धरण आपण केलं, मला वाटतं अध्यक्ष महोदय आपल्या या संपूर्ण ठाणे शहराचा प्रश्न निकालात निघेल तोपर्यंत एम I D C कडून आपण आपण ह्याच्यातून घेतोय ना, बारवी डॅम मधून बारवी डॅम मधून घेतोय.
तोपर्यंत बारवी बारवी
त्याचबरोबर आपण दे देहर्जी कडून देखील शंभर एम एल डी जे सरप्लस आहे त्या महापालिकांना पुरून जे उरतंय ती देखील आपण त्याचा देखील राखीव कोटा आपल्याला ठेवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
चला संपलं. अरे यांचं एक घ्या, यांचं यांचं एक होऊ दे. आव्हाड साहेब
अध्यक्ष महोदय, मेरे दो स्पेसिफिक क्वेश्चन है और ये इन प्रश्नों पे
हे आवश्यक लागणारे कर्मचारी ते देण्यात येतील. आता सांगतो ना इथेच, कधी म्हणजे काय, आता तुमची अंमलबजावणी होईल, तुम्हाला लागणारे अधिकारी या अत्यावश्यक सेवेसाठी पहिले देणार, बरोबर.
चला शेख साहेब.
अध्यक्ष महोदय, मेरे दो स्पेसिफिक क्वेश्चन है. स्टेम, अरे सर, स्टेम कंपनी, सर मेरा सजेशन है, मेरा सजेशन है, स्टेम कंपनी से थाना को एक सौ पच्चीस एम एल डी आता है, हमारे को तैंतालीस एम एल डी आता है. अध्यक्ष महोदय, स्टेम का आज मैनेजमेंट जितना खराब चल रहा है, वहां पे परमानेंट एम डी नहीं है, एक जूनियर ऑफिसर स्टेम को चला रहा है. अध्यक्ष महोदय, अगर डेप्यूटी सी एम साहब ध्यान देंगे तो उनके पंप अगर आप इंप्रूव करेंगे, चार पांच पंप की बात है. देखिए, अभी वहां पे प्राधिकरण में ना लोक प्रतिनिधि नहीं है, आपके आयुक्त थाना उसके कमिश्नर है. मुझे खाली चाहिए कि स्टेम का इंप्रूवमेंट अगर हो जाएगा ना, आपको भी बेनिफिट, हमको भी बेनिफिट. दूसरा, आपको धन्यवाद कि आपने नगरोत्थान से हमको साढ़े चार सौ कोटी देके हंड्रेड एम एल डी पानी की स्कीम दी और अगर ये हंड्रेड एम एल डी की स्कीम जल्दी इंप्लीमेंट होती है तो हमारा अपना भिवंडी का सोर्स हो जाएगा. हंड्रेड एम एल डी हमारे पास आएगा तो तैंतालीस एम एल डी स्टेम कंपनी से हम लोग रिलीज कर देंगे, जो सीधा फायदा थाने को होगा. लेकिन नौ महीने से हंड्रेड एम एल डी का काम शुरू ही नहीं हुआ. ये दोनों पे इंप्लीमेंट होगा ना, थाने को भी फायदा पहुंचेगा, भिवंडी को भी फायदा पहुंचेगा. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य रईस शेख यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे स्टेमचा, स्टेमचा अध्यक्ष आपले महापालिका आयुक्त आहेत, तर त्यांना मी सूचना या ठिकाणी देतोय. स्टेममध्ये जे काही मशिनरी आहे, पंपिंग आहे, त्यामध्ये जे काही आपल्याला दुरुस्ती करायची आहे, अधिकचं करायचं आहे, हे तात्काळ युद्ध पातळीवर त्यांनी करावं, तशा प्रकारच्या सूचना मी त्यांना देतो. एमडी एमडी तो पहले था ना, वो किधर गया? ठीक है, वो जो एमडी है उसको जो आ, उसका जो पोस्ट है वो, वो भी दे देंगे. और दूसरी बात है, ये स्टेम का जो पाणी पुरवठा आहे, स्टेमचा पाणी पुरवठा जो आहे तो वाढला पाहिजे. यासाठी जे जे काही करायचं आहे, पंपिंग वाढीव पंपिंग करायचं आहे, जे काय करायचं ते करण्याच्या सूचना मी दिल्या.
अच्छा,
आयुक्तांनी त्याचा फॉलो घ्यायचा, आयुक्ताने त्या फॉलो करायच्या. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक सांगतो आव्हाड साहेब, आपण एस टी पी जे एस टी पी करतो आहे त्या एस टी पीचं पाणी आपण नंतर खाडीमध्ये सोडून देतो. तर मी सूचना दिलेल्या आहेत सर्व महापालिकांना, एस टी पीचं पाणी शुद्ध करताना ते टर्शरी प्लांट पण उभा करावा. टर्शरी प्लांट उभा केला तर ते पाणी पोटेबल होतं, म्हणजे आपण पिऊ शकत नाही, ते आपली मेंटॅलिटी नाही आहे, परंतु ते पाणी जे आहे इंडस्ट्रियल यूज, कन्स्ट्रक्शनसाठी, गार्डनिंगसाठी, गाड्या धुण्यासाठी, सेकंडरी यूजसाठी ते पाणी वापरावं. ते मोठ्या प्रमाणावर ते आम्ही कंपल्शन केलेलं आहे आणि उद्योग खात्याने देखील ते पाणी घ्यावं इंडस्ट्रीसाठी असं देखील आम्ही कंपल्शन केलं आहे, जेणेकरून पिण्याचं पाणी आपलं सरप्लस होईल आणि एस टी पीचं पाणी टर्शरी प्लांटमध्ये जे शुद्ध झालेलं आहे, हे शुद्ध झालेलं पाणी हे आपल्याला सेकंडरी यूजसाठी वापरता येईल. त्यामुळे देखील मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाण्याची बचत होईल.
चला ठीक आहे, ओके. शेवटचा शे शेवटचा घ्या. अरे यांचा
देऊन टाका.
अध्यक्ष.
अर्ध वाटोळं त्याच्याने होतं.
नाही नाही, अहो तुमच्या मेन लाईनवर इलिगल कनेक्शन आहे. मी तुम्हाला चित्र पाठवलंय बघा.
हा तो एक मुद्दा राहिला अध्यक्ष महोदय. अनधिकृत कनेक्शन, चार इंचाचं अनधिकृत कनेक्शन मंजूर असताना जर त्यांनी आठ इंची बारा इंची कनेक्शन कुणी घेतलं असेल, किंबहुना छोटे कनेक्शन देखील इलिगल मारले असतील तर त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल, त्याच्यावर गुन्हे दाखल केले जातील आणि त्यांना जेलमध्ये टाकलं जाईल.
चला चला पुढे आता, चला पुढचा पुढचा प्रश्न.
जो कोणी दोषी असेल
आव्हाड साहेब बसा.
अध्यक्ष महोदय, एकच सेकंद फक्त.
या सर्वाचं
अध्यक्ष महोदय,
आता दालनामध्ये भेटा.
सर्वेक्षण करून जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल.
आव्हाड साहेब दालनामध्ये भेटा आता.
बस.
चला पुढचा.
अध्यक्ष महोदय,
हा
अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून आदरणीय उपमुख्यमंत्री यांना विनंती आहे की आपण ठाण्याचा प्रश्न ऐकला, ठाण्याच्या भावना आपल्याला माहिती आहेत. मी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून उपमुख्यमंत्र्यांना विनंती करतो, कुर्ला विभागामध्ये गेले आठ महिन्यापासून डोंगराळ भागामध्ये दहा मिनिटं सुद्धा पाणी येत नाहीये. काही एस आर एच्या ज्या अठरा हजार घरं आहेत या ठिकाणी पाण्याची बिकट परिस्थिती आहे. माझी आदरणीय शिंदे साहेबांना विनंती आहे की मुंबई शहरामध्ये येलवाडमध्ये पाण्याची बिकट परिस्थिती आहे, आपण त्या ठिकाणी लक्ष देऊन सहकार्य करावं एवढी विनंती.
आउट ऑफ स्कोप आहे,
दिलीप मामा लांडेंनी प्रश्न उपस्थित केलाय पाण्याचा प्रश्नाचा, पण तो ठाण्याच्या बाहेरचा आहे. आउट ऑफ स्कोप असला तरी सुद्धा तरी सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देण्यात येतील.
आउट ऑफ स्कोप आहे मामा, दालनामध्ये भेटा.
तुमच्या भागातला पाणी पुरवठा सुरळीत कसा होईल यासाठी आपण हे करतोय. आणि मुंबईचा देखील संपूर्ण मुंबई शहराचा पाणी पुरवठा वाढवण्यासाठी देखील आपण या ठिकाणी काल परवाच्या दिवशीच बैठक झाली, मुख्यमंत्री होते आणि मुंबईचे आयुक्त देखील होते आणि या बाबतीत देखील चर्चा झालेली आहे.
याची आहे ना.
त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिली जाईल.
आज माननीय मंत्री महोदय दादाजी भुसे यांचा वाढदिवस आहे. सभागृहाच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. लक्षवेधी तीन.